या नववर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. अतुलभाऊ देशमुख, अध्यक्ष, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर.
सहजच आत्ता इथून जाताना मला हे आमचे प्रतिकेश सातकर दिसले, राजगुरुनगर नगर परिषदेचे अधिकारी, आणि या आमच्या सगळ्या महिला भगिनी हा रस्ता साफ करताना दिसल्या. गेली अनेक वर्षे आपण राजगुरुनगरचे रहिवासी आहोत, रोज या रस्त्याने येतो जातो, मात्र आज इथं काहीतरी वेगळं होताना दिसलं, हे सगळं साफ होताना दिसलं. हा जो कचरा आहे, हा जो आपण कचरा पाहतोय, कमीत कमी 2 ते 2.5 टन इतका कचरा भरेल इतका मोठा कचरा आहे. हा कचरा आपणच करतो, आपणच आपला परिसर खराब करत असतो आणि याच्याचमुळे आपल्या आसपासचे नागरिक आपण जिथं जिथं कचरा करतो तिथं आजारी पडत असतो. हे मात्र कोणीच लक्षात ठेवत नाही. आपण रोज सकाळी जाता जाता कुठंतरी कचरा कोपऱ्यात कचरा टाकतो आणि निघून जातो. प्रतिकेश दिसल्यानंतर मी थांबलो, म्हटलं प्रतिकेश दादा नेमकंच काय चालू आहे? तर त्यांनी मला आशानंद रेसिडेन्सीचे मालक बिल्डर्स तांबे साहेबांची भेट घालून दिली आणि मला धक्का बसला, कारण त्यांनी सांगितलं की हे सगळं यांच्यामार्फत चालू आहे. मग मला कळलं की इथले बसस्थानक परिसरातील मुख्य अधिकाऱ्यांची परवानगी घेतली, इकडच्या राक्षीवाडीच्या लोकांची, काही सरपंचांची किंवा त्या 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 ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांची परवानगी घेतली आणि मग राजगुरुनगर नगर परिषदेच्या या कर्मचाऱ्यांकडून ही साफसफाई चालू आहे. तांबे साहेबांशी बोलल्यानंतर एक मनस्वी आनंद वाटला की एक म्हणजे मी खरं तर आधीपासून ओळखतो त्यांना, साधी राणी उच्च विचार आहेत तुमचे, फार आधीपासून ओळखतो आपण एकमेकांना. हे पाऊल उचलावं असं का मनात आलं?
सध्या स्वच्छता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आजार आणि डॉक्टरला खर्च करण्यापेक्षा जर स्वच्छतेसाठी आपण जर थोडा विचार केला आणि मनापासून स्वच्छता करायची ठरवली तर 100% आजारापासून आपण मुक्त होऊ आणि आपलं शहर जास्तीत जास्त स्वच्छ होईल हे 100%. आणि हीच सगळ्या नागरिकांना अगदी माझी कळकळीची विनंती आहे की बाबांनो, कचरा घरातनं येताना असा टाकू नका, तो कचरा पेटीत टाका, तरच आपलं शहर स्वच्छ होईल आणि आपल्याला जाता येता अस्वच्छतेपासनं आपण प्रेरित होऊ आणि स्वच्छता ही एक प्रकारचा चांगला उपक्रम आहे, हा सगळ्यांनी मनापासनं पाळावा, हीच माझी मनापासनं विनंती.
नगर शहरात अनेक बिल्डर्स आहेत, नावाजलेले मोठे मोठे, खिशात लाखो रुपये रोज घेऊन फिरणारे लोक आहेत, मात्र असा उपक्रम मात्र कोणीच राबवत नाही. कदाचित बऱ्याच ठिकाणी असंही आपण म्हणू शकतो, नाव मोठे लक्षण खोटे. हे मात्र आज तांबे साहेबांनी चुकीचं ठरवलं आणि या परिसरात आपल्याला तांबे साहेब दिसतात आहेत. मी आत्ता त्यांच्याशी 10 मिनटं बोललो, चहा घेतला, तेव्हा लक्षात आलं की माझ्या माहितीनुसार राजगुरुनगरमध्ये किंवा आसपासच्या आपल्या ज्या काही वाड्या वस्त्या या परिसरात एकमेव असे बिल्डर असतील ज्यांनी हे करायची तयारी दर्शवली आहे आणि ज्यांना असं खरोखरच मनोमन वाटतं की आपल्या परिसरातील नागरिक सुदृढ आणि स्वच्छ वातावरणात राहावेत, अस्वच्छ वातावरण त्यांच्या आसपास नको आहे, त्याबद्दल मी त्यांना खरंच मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. मी तुम्हाला विनंती करतो सर्व नागरिकांना आपण सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्याव्यात.
ह्या माध्यमातून आम्हाला मोठेपणा नको आहे, पण सगळ्यांना कळकळीची एक विनंती आहे की स्वच्छतेसाठी काळजी घ्या आणि नवीन वर्षासाठी आपलं शहर आणि आपला परिसर जास्तीत जास्त कसा स्वच्छ राहील याची काळजी घ्या. माझ्या मनापासून सर्व स्थानिकांना, नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. फक्त ह्या विषयाची काळजी घ्यावी हीच माझी विनंती.
आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.